साठी आलेला आहे आणि स्वप्नीलचे खूप खूप अभिनंदन त्याबाबत की महाराष्ट्राचं दुसरं पदक अ, स्वप्नीलच्या रूपाने आपल्याला मिळालेलं आहे. मी अध्यक्षांना, पुणे श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सुनील भावे यांना स्वप्नीलचा सत्कार करावा अशी विनंती करते.
त्यांचं एक छोटं पुस्तक आहे, पंच्याऐंशी वर्षांचं चालू आहे, त्याच्याबद्दल सगळी माहिती दिली.
सगळ्यात पहिल्यांदा स्वप्नीलला एक विनंती की तू तुझ्या भावना व्यक्त कराव्यात सुरुवातीला, नंतर मॅडम अ, स्वतः सांगतील सगळ्या पूर्ण प्रोसेस बद्दल आणि मग आपण प्रश्न उत्तर देऊ.
अं, पहिलं सगळ्यांचं मनापासून आभार आणि इथं बोलल्यानंतर आम्हाला तुमचं संवाद साधायचा असं बोलले, माझ्या भावना व्यक्त करायच्या होत्या. तर असं आहे की महाराष्ट्राच्या मातीमध्ये एक अं, खेळाडूंना एक चांगली प्रेरणा भेटते की अं, ते ज्या प्रकारे खेळतात किंवा ज्या प्रकारे त्यांचा अं, सन्मान केला जातो आणि त्यांना एक चांगली आवड निर्माण करत होते. आणि जे मी आज इथे खेळत आहे किंवा हे सगळं काही मेडल आहे ते फक्त माझं एकट्याच नाही, हे पूर्ण देशाचं आहे आणि अं, त्याच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राचं आहे. ज्या पाठीमुळे त्यांनी माझ्यासाठी कष्ट केले किंवा त्यांनी सपोर्ट केला माझ्यासाठी, तर ते सगळं हे मेडल त्याच्यातून व्यक्त केलं.
एकूण त्या म्हणजे मेडल मिळाल्यानंतरची तुझी भावना किंवा त्याच्या आधीच्या स्पर्धेची, किंवा आपल्याला असं वाटलं की ब्रॉन्झ मिळणार आहे तेव्हा सगळ्यांना?
प्रेशर तर सगळ्याच कॉम्पिटिशन असतं, अं, पण त्याला हँडल करणं खूप महत्वाचं असतं. आणि अं, बाकीच्या गोष्टी आहेत ज्या सेटिंग असतात किंवा कसं खेळायचं आहे सगळ्या गोष्टी, ते तर मॅमने शिकवलंच होतं. बट जे प्रेशर कसं हँडल करणे हे जे माझे मेंटल ट्रेनर आहेत, जे फिजिओ सॉरी सायकोलॉजिस्ट आहेत, अं, ते वैभव आगाशे, ते कोल्हापूरचे आहेत. ते त्यांनी चांगल्या प्रकारे मला सांगितलं किंवा शिकवलं की कसं प्रेशर हँडल करायचं किंवा आपल्या स्वतःवरती बॉडी कसं फोकस करायचं. सो I think त्याच्यामुळेच मी मेडल जिंकू शकलो की स्वतः बॉडीवरती कसं फोकस करून स्वतःला काम ठेवणं हे गरजेचं होतं त्या ठिकाणी. आणि I think मी तेच केलं आणि मेडल आलं, चांगली गोष्ट आहे अं, भारत देशासाठी, महाराष्ट्रासाठी. बट माझं स्वप्न काही वेगळं आहे अजून, की त्यासाठी गोल्ड मेडल घेणे हे माझं स्वप्न आहे, ते अजून कम्प्लीट झालं नाहीये. सो मी त्यासाठी परत हार्डवर्क करेन आणि त्यासाठी मेडल घेणे ही माझी एक आहे.
दीपाली मॅडम त्याच्याबद्दल काही?
अ, आज इथे बसून अ, खूप आनंद होतोय. म्हणजे एक तर पुण्यात अ, ह्याच्या ह्याच्या ट्रेनिंगसाठी मी अधूनमधून इथे येत असते. तर आणि मुंबई पत्रकार संघामध्ये मी बरेचदा जायचा मला योग आलाय. पण आज अ, स्वप्नीलच्या निमित्ताने इथे पुणे पत्रकार संघात अ, यायला मिळालं, त्याचा मला खरंच आनंद आहे. आणि अ, कसं असतं, माझा मी अ, स्वतः ह्या खेळात एकोणीसशे सत्याऐंशी पासून आहे. तर जवळजवळ सदतीस वर्ष या खेळात अ, असल्या असल्यामुळे एक तर म्हणजे अ, जरी खेळ हे सगळं आयुष्य खेळ नसलं तरी हा खेळ हा आमच्या आयुष्याचा खूप महत्वाचा घटक झालेला आहे. तर एक आमचं स्वप्न होतं, म्हणजे मुळात जेव्हा सुरू केला हा खेळ तेव्हा काहीच एक्सपोजर नव्हतं. असंच अं, आमचे जे मेंटर होते मिस्टर बी पी बाम, काही लोक ओळखत असाल म्हणजे तुमच्यापैकी कोणी, तर त्यांनी या खेळात आम्हाला आणलं. तेव्हा फक्त एक बंदूक चालवायला मिळते म्हणून मी एक गंमत म्हणूनच हा खेळ आणि मैत्रिणींबरोबर रोजच्या रोज असं काहीतरी करायला मिळतं, वेळ घालवायला मिळतो, म्हणून हा खेळ बरेच वर्ष सुरू होता. पण हळूहळू त्या खेळातल्या म्हणजे इतर इतर ज्या आजूबाजूच्या लोकांची जी पॅशन होती की ह्यांना ह्या मुलींकडून काहीतरी करून घ्यायचं, तर मग ती हळूहळू ते आमच्या सुद्धा ट्रान्सफर झाली. आणि जेव्हा मी ऑलिम्पिकला गेले तर दोन हजार चार साली, तर मुळात ऑलिम्पिकला जाणं हे तेव्हा आमचं स्वप्न होतं, पण हे आमच्या पिढीचं झालं. सो तेव्हा म्हणजे तेव्हा असं नाही, पण त्याच्याच पुढच्या प्रवासात आपण ऑलिम्पिकला पोहोचेपर्यंत आम्हाला सतरा वर्ष लागली. सो बऱ्यापैकी तेव्हा, आणि तेव्हा हे जसं आता इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, इंटरनेटमुळे सगळं आज कुठे एखादी नवीन टेक्निक आलं, नवीन इक्विपमेंट आलं की लगेच मुलांना कळतं. तर ह्या सुविधा नव्हत्या. आमच्याकडे जे टेक्निकल नॉलेज आहे ते आमच्या प्रशिक्षकांकडे तेव्हा नव्हतं आणि त्यांना तेवढं एक्सपोजर नव्हतं. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे जशी मागच्या पिढीने आम्हाला खेळात आणलं आणणं हेच त्यांच्यासाठी खूप चॅलेंजिंग होतं. तर ह्या खेळात राहून एक दर्जा गाठल्यानंतर पुढच्या पिढीसाठी म्हणजे आमच्यासाठी ऑलिम्पिक ही स्वप्न होतं, तर ह्या पिढीला ऑलिम्पिक मेडल जिंकणं हे या पिढीसाठी स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण करायला त्यांना मदत करायची. म्हणजे ह्याच एक ह्याच म्हणा किंवा म्हणजे अं, मला असं वाटायचं की मी नाही करू शकले आणि मी अगदी करू पण शकले असते तरी एखादं मेडल जिंकू शकले असते. पण आता ह्या मुलांना जर मी शिकवायला लागले व्यवस्थित तर कितीतरी पदकं भारताला आपल्या देशासाठी मिळू शकतात. सो ते खूप असं सॅटिस्फाईंग होतं की म्हणजे आपण कमी कमी वेळ जास्ती मुलांपर्यंत जर हा खेळ पोहोचवला तर त्यांच्यातून ऑलिम्पिक चॅम्पियन्स तयार होतील. आणि त्याची सुरुवात स्वप्नील पासून झाली, मला खूप आनंद आहे. कारण असं मागे आज त्याला रस्त्यावर ते सगळं फेटा फेटा घालून आणि हार वगैरे घालून बघितल्यावर अरे बापरे, स्वप्नील कुठे पोहोचला, <laughs> इथपर्यंत आलो आम्ही एकत्र. तर फारच खूप छान वाटलं आज हे पुण्यात आहे शेट गणपतीच्या इथे जाऊन तिथे सुद्धा त्याचं खूप कौतुक झालं. आणि तो खूप पूर्वीपासून तिथे देवळात जाऊन म्हणजे हा खूपच भाविक आहे, म्हणजे मी एवढी हे नाहीये भाविक, पण त्याच्यामुळे मला ते दर्शन सुद्धा झालं, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि इथे तुम्ही बोलवलात, खूप आभार. आपण
थोडंसं पुढे सरक ना.
स्वप्नील, तुझ्यासाठी प्रश्न आहे की असे म्हटलं की आम्ही गंमत म्हणून शूटिंग मध्ये आलो होतो, तर तुझी शूटिंग मध्ये सुरुवात कशी झाली आणि तुझ्या शूटिंग मधला आयडॉल कोण?
शूटिंगमध्ये माझी सुरुवात आहे ती क्रीडा प्रबोधिनी झालेली आहे. जसं की क्रीडा प्रबोधिनी आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आहे, सो त्याच्या थ्रू मी आलो. आणि जसं पहिलं जे वर्ष होतं माझं शूटिंगचं ते नाशिकमध्ये होतं. सो नाशिकमध्ये एक सहा वर्ष मी शूटिंग केली आणि त्याच्यानंतर मी शिफ्ट झालो पुण्यामध्ये. सो I think पुण्या नाशिकपासूनच मला खूप काही गोष्टी भेटल्या की गव्हर्नमेंटकडून जे महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे त्यांच्याकडून खूप जास्त मला सपोर्ट भेटला तेव्हा, की रायफल्स असो किंवा ॲम्युनिशन्स जे आम्हाला खूप महाग लागतं, मग त्याची प्राइस खूप महाग असते. सो ते त्यांनी प्रोव्हाइड केलं. त्याच्यामध्ये I think असं वाटतं की हा तेव्हा सुरू करायला लागलं ते आणि त्याच्यानंतर माझं चांगलं शूटिंग झालं. आणि I think जेव्हा मी कॅम्पमध्ये आलो इंडियन टीममध्ये तेव्हा मॅम होते ऑब्वियस तेव्हा. सो मॅमचं जे मार्गदर्शन लाभलं त्याच्यापासून जे शूटिंग चांगलं होत गेलं ते आजपर्यंत मी करत आहे त्यांच्यापासून.
मॅडम.
आता बघायला गेलं स्वतःसाठीच आहे मी, कारण मी ज्या कंडिशन आलेलो आहे तर ते कंडिशन बघून स्वतःला वाटतं की हा एक आपण स्वतःसाठी हिरो आहे.
आपल्याकडे चमत्कार दाखवले तर नमस्कार करत नाही अशी पद्धत. तू मेडल आणलं तर आता बक्षिसाचा वर्षाव होतोय, पण एक काळ असा होता की रायफलसाठी कर्ज काढायला लागलं. ही मदत प्रत्येक खेळाडूला आधीच मिळाली तर त्याचे त्याच्या परिवाराचे त्याचे जे काही हाल होतात किंवा ओढाताण होते ती वाचेल असं वाटतं.
हो नक्कीच, कारण त्याच्या थ्रू काय होतं की ऍथलीटला किंवा कुठल्याही प्लेअरला एक कॉन्फिडन्स येतो आणि त्याला दुसरीकडे वळायची गरज नाही पडत की आता माझ्याकडे हे नाहीये किंवा हे इक्विपमेंट्स नाहीये. सो त्याला एक कॉन्फिडन्स बिल्डअप करण्याची गोष्ट भेटते की हा बाबा माझ्याकडे सगळं काय आहे, मी आरामात ते शांत माइंडली मी जे पण काय स्पोर्ट्स खेळत आहे ते करू शकतो.
आपल्याकडे गुणवत्तेची कमी नाही असं आपण सातत्याने म्हणतो. म्हणजे गावखेड्यातनं बघा की चांगले शूटर्स, आता अगदी कोल्हापूरचं उदाहरण घेतलं तर अनेक शूटर तिथून आले, पण तिथेच जर चांगल्या सुविधा मिळाल्या तर त्या प्लेयर्सना बाहेर पडायची गरज नाही असं वाटतं.
हा, नक्कीच. म्हणजे आता गव्हर्नमेंट करतच आहे सगळ्या ठिकाणी की पुण्यामध्ये अ, परत अ, कोल्हापूरमध्ये रेंज आहे आणि ती डेव्हलप पण होत आहे. सो I think हा, जसं जशी जी रेडी होईल तसं चांगलंच होईल सगळ्या शूटरसाठी किंवा बाकीच्या खेळाडूंसाठी.
शूटरसाठी शारीरिक व्यायाम तर महत्वाचा असतो, पण मेंटल फिटनेस फारच महत्वाचा असतो. तर पूर्वी मॅडम जसं म्हणत होत्या, त्यांच्या काळात तर कदाचित व्हिडिओ वगैरे ह्या कन्सेप्टच नसतील, तर आता ते प्रोव्हाइड करतायत त्याचा कितपत फायदा होतो?
अं, जसं की टेक्नॉलॉजी एक गोष्ट आहे की त्याच्यातून आपल्याला चांगली पण गोष्ट भेटते आणि वाईट पण असते. की आता शूटिंग असा गेम आहे की स्वतःवरती फोकस ठेवायला लागतो खूप जास्त. अँड सोशल मीडिया थ्रू काय होतं की कधी कधी काही गोष्टी येतात बाहेर, त्यांना आपल्याला खूप त्रास होतो, लाईक काही न्यूज येते किंवा बाकी काय असो किंवा काही आपण बघतो की कोणी आपलं कॉन्टेस्ट करते किंवा असं टाईपमध्ये, अँड डिस्ट्रॅक्शन जास्त होतं मोस्टली, की एकदा इंस्टाग्राम किंवा काही बाकीच्या गोष्टी आहेत ते बघायला लागलं की बघत जातो आपण, तर टाइम वेस्ट होतो. मग त्याच्या थ्रू आपल्याला टाइम वेस्ट नाही हवा म्हणून लोक जे कुठले ॲथलीट असतात ते सोशल मीडिया बंद करतात, जेणेकरून स्वतःच्या बॉडीवरती किंवा स्वतःवरती फोकस करून स्वतःला त्या ठिकाणी शूटिंग असो किंवा कुठलाही खेळ असो त्याच्यासाठी ते रेडी करतात.
Sports is a totally different world for athlete. तुम्ही जेव्हा तिथे असता तुमचं इतर ऍथलीटशी इंटरॅक्शन होतं आणि काय डिफरन्स जाणवतो इंडिया आणि फॉरेनर?
अं, जेव्हा विलेजमध्ये असतो आम्ही तेव्हा खूप चांगलं फील असतं, कारण सगळ्या कंट्रीतून लोक येतात आणि एक पूर्ण चांगल्या प्रकारे माहोल असतो तिथे. जसं की म्हणतात की आपण अं, भेटल्यानंतर खुशी क्रिएट होते की हा आपण दुसऱ्या कंट्रीतल्या कोणाला भेटतो. आणि तेव्हा एक खूप वर्षापासून परंपरा आहे, लाईक एक पिन एक्सचेंज असते. ह्या कंट्री जसं आपल्या इंडियाची पिन असते तशी त्यांच्या कंट्रीची असते, तर आम्ही पिन एक्सचेंज करतो. त्याच्या थ्रू असल्यामुळे फ्रेंडशिप बॉन्डिंग क्रिएट होते. आणि तिथे एक ॲथलीट लॉन्ज असतं, त्याच्यामध्ये सगळे ऍक्टिव्हिटीज असतात खेळाचे किंवा लोक येतात किंवा बाकीचे ॲथलीट येतात आणि ते एकत्र खेळतात आणि त्याच्यामुळे एक फ्रेंडशिप बॉन्ड बनतो किंवा असं म्हणू शकतो की आपण देशांमध्ये बॉन्डिंग चालू होतात चांगल्या प्रकारे.
गेल्या अनेक वर्ष तू, आई सांगत होत्या की गेल्या अनेक वर्ष तू घरीच आलेलं नाहीये किंवा जाणं फार कमी झालंय. किती उत्सुकता आहे आता तू कोल्हापूरला जातो?
अं, उत्सुकता पण आहे, चांगली गोष्ट आहे, पण असं आहे की नंतर परत मला यावं पण लागेल, कारण शूटिंग ही इथंच माझं होणार आहे स्टार्ट आणि परत जेव्हा ते चालू करणार आहे बॅक टू बेसिक्स शूटिंग आहे, तर ते इथूनच स्टार्ट झाल्यामुळे मला बाकी त्याचं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. सो काही दिवस फक्त स्पेंड करून जरी मला परत इथंच यावं.
स्वप्नील, एवढी मोठी कामगिरी सर्व ऑर्गनायझेशन त्यात तू पुण्यात आला, एक तुझी कर्मभूमी आहे. तुझ्या कर्मभूमीमध्ये म्हणजे बालेवाडीमध्ये सुद्धा तुझ्या बाकीचे तुझे सहकारी क्रीडा असतील किंवा शाळेतील कसा जल्लोष झाला?
अं, खूप चांगलं वाटलं की जे माझे सपोर्टर आहेत किंवा क्रीडा प्रबोधिनी असो, मॅम असो की अशोक जे माझे मोठ्या भावासारखे आहेत, त्यांनी चांगल्या प्रकारे हे पूर्ण सगळं सेटल केलं आणि सत्कारचं आयोजन सगळे जे पण आहे त्यांनी, अं, जसं की अं, आपले नेते पण आले होते आणि बाकीचे आहेत सगळेजण. सो ते सगळं बघून, रॅली आणि एव्हरीथिंग बघून भावुकता प्रकट झाली होती आणि जसं आपल्या पुणेकरांचं प्रेम आहे, सो सगळ्यांच्या सपोर्टमुळे खूप खूप झालं.
पॅरिसमध्ये
ऍथलीटला खूप साऱ्या सॅक्रिफाईस करायला लागतात ते चार वर्षांसाठी. तर स्वप्नीलने असं काय सॅक्रिफाईस केलंय चार वर्षात आणि तुम्ही मला काय मिस केलं त्याने या चार वर्षात?
आणि दूध <laughs> त्याला गोड खायला फार आवडतं आणि पण सगळा त्याला टॉन्सिलायटिसचा त्रास आहे आणि त्याच्यामुळे त्याचे गेले म्हणजे आम्हाला हे कळलं थोडं उशिरा, कारण काही महत्वाच्या कॉम्पिटिशन मध्ये जेव्हा खेळाडूला त्रास होतो तेव्हाच आमच्या ते लक्षात येतं, नाही तर घरी वगैरे असताना जेव्हा त्यांना त्रास होतो ते आपलं नॉर्मल म्हणजे काय मला नेहमीच असं होतं असं करून त्याच्याकडे दुर्लक्ष होऊन जातं. तर गेल्या बावीसच्या वर्ल्ड कप फायनल मध्ये त्याला खूप त्रास झाला होता टॉन्सिलायटिसचा आणि त्या, त्यात सुद्धा त्याने हे उत्तमच कामगिरी केली होती क्वालिफिकेशन मध्ये, पण फायनल मध्ये त्याला श्वासही घेता येत नव्हता. तर तेव्हा आम्हाला त्याची सिव्हिअरिटी जास्ती समजली आणि मग तेव्हापासून सगळं जेव्हा त्याचं इन्व्हेस्टिगेट केलं तेव्हा मग ते लॅक्टोज इंटॉलरन्स आणि मग काय काय हे खाऊ नका ते खाऊ नका, त्यामुळे त्याच्या खाण्यापिण्यावर खूप बंधनं आली. तर ते आणि एक गोष्ट त्याची अशी आहे की तो शिस्तीचा खूपच म्हणजे एकदा ठरवलं त्याने की हे मी नाही खाणार तर तो अजिबात नाहीच खाणार. आणि तसंच जसा हा एक खेळाडू असा होता की म्हणजे ह्यांची जी जनरेशन होती ना खेळाडूंची, ती एक नवीन पिढीची असं नवीन पिढीचा पहिला बॅच म्हणता येईल असा होता, अशी जनरेशन आहे. तर जे ज्यांच्याकडे इक्विपमेंट सगळे रेडी होते, म्हणजे तेव्हा जसं अभिनवला ऑलरेडी तेव्हा मेडल मिळालं होतं, त्यामुळे एक बेस तयार होता, पण तरी काही प्रमाणात मानसिकता थोडीशी जुनी होती की या खेळाला काही फिजिकल ट्रेनिंगची गरज लागत नाही, म्हणजे काय इक्विपमेंट जात नाही की आपोआप दहा लागतात. पण हा एक खेळाडू असा प्रबोधिनीमधून आल्यामुळे तो फिजिकली नेहमीच फिट होता आणि तो त्याचा तो नियमितपणा असा होता की रोज सकाळी पावणे पावणे सहाला एक्झॅक्टली फाय फॉर्टी फाय ला माझ्या व्हॉट्सअपवर गुड गुड मॉर्निंग मॅम म्हणून मेसेज आहे. म्हणजे माझ्यासाठी त्याचा तो अलार्म असल्यासारखं होता. आणि त्या दिवशी तो नाही यायचा तेव्हा मला कळायचं आज तर ह्याला बरं नाहीये किंवा काही कारणाने ह्या गेला नाहीये फिटनेस. सो हा जो त्याचा आणि फिजिकल फिटनेससाठी म्हणजे फिटनेस फ्रीक म्हणता येईल किंवा काही, पण त्यात लहान वयात सुद्धा तो म्हणजे तेही एक गोष्ट तो नेहमी करायचा आणि त्यामुळे ज्युनियर असल्यापासून त्या ह्याला सगळ्यात फिटेस्ट शूटर झाला. त्यामुळे त्याचा त्याला खेळाला फायदा झाला. आणि काय असतं, फिजिकल फिटनेस हा बेस बनतो, त्याच्यावर मग आम्ही जे काय टेक्निकल ट्रेनिंग, शूटिंग स्पेसिफिक जे ट्रेनिंग असतं ते घातला की तो अजून वरचा बेस. त्यामुळे ह्या दोन गोष्टीमुळे त्याला he started off very high, म्हणजे खूप वर सुरुवातच वर झाल्यामुळे पुढे जायचं त्याची म्हणजे जसं आम्ही सुरू केलं तेव्हा इतक्या खाली होतो, म्हणजे शून्यापासून सुरुवात केली तर ऑलिम्पिकला पोहोचेपर्यंतच आमची दमछाक झाली. पण ही जनरेशन पण आहे आणि स्पेशली स्वप्नीलची सुरुवात चांगली झाल्यामुळे, चांगल्या वरच्या दर्जाला सुरुवात झाल्यामुळे त्याची सेल्फ इमेज खूप नेहमीच खूप पॉझिटिव्ह आणि स्ट्रॉंग राहिली की हा हा जो इव्हेंट आहे, म्हणजे तुम्ही इतरत्र आता पूर्ण वाचलं असेल की हा खेळ, हा पर्टिक्युलर जो इव्हेंट आहे फिफ्टी मीटर थ्री पोझिशन, तो शूटिंग मधला सगळ्यात डिफिकल्ट इव्हेंट समजला जातो. पण ह्याला ह्याच्यासाठी तो कधीच डिफिकल्ट नव्हता, कारण इतरांच्या तुलना तर होतेच, तर इतरांच्या मानाने हा नेहमीच वर असायचा. त्याची एक्झॅक्टली दोन कारण म्हणजे एक त्याचा फिजिकल फिटनेस आणि त्याला ते खूप चॅलेंजिंग वाटायचं की तीन वेगवेगळ्या पोझिशन्स मध्ये सतत स्वतःला चेंज करून ते बदलणं, आणि फिजिकली फिट असल्यामुळे त्याला तो त्या पोझिशन्स मध्ये ट्रान्सफर करणं, बॅलन्स वेगळा वेगळा करणं त्याला सोपं जायचं. So he always had that high self image about himself. तर त्याचा त्याला फायदा ह्या पदक जिंकण्यासाठी सुद्धा झाला.
आता म्हणाला तुर्कीचा युसुफ आपल्याकडे सोशल मीडियाद्वारे फार फार फेमस झाला. तुर्कीचा एक शूटर आहे युसुफ, तर त्याचे मीम्स आणि खूप आले.
हा हा
म्हणजे इतकं इझी का शूटिंग ते एक, आणि तसा ॲटिट्यूडचा किती फरक पडतो?
फरक तर पडतो, पण तसं कसं आहे माहिती का आपल्याकडे, आणि एस्पेशली पिस्टल शूटिंग मध्ये, पिस्टल शूटिंग हे थोडंसं वेगळं आहे रायफलपेक्षा. रायफल शूटिंग फार टेक्निकल आहे, त्यामुळे रायफल शूटिंग मध्ये असे चमत्कार पट असे नाही होऊ शकत, पण पिस्टल मध्ये होऊ शकतात, कारण त्यांचा technique it is not so technical. आमचे रायफल म्हणजे फक्त त्यांची ती पिस्टल असते, त्याच्यात अगदी बेसिक असतं त्यांचं टेक्निक. त्यामुळे जो जी व्यक्ती फार जास्ती म्हणजे कॉन्सिक्वेन्सेसचा विचार न करणारी जे शूटर्स असतात ना, तर त्यांना ते रिलेटिव्हली इझी जातं. म्हणून तुम्ही बघाल की जी नवीन शूटर्स येतात, अगदी आता मनु भाकर किंवा गेल्या वेळी <clears throat> Saurabh Chaudhari वगैरे जे शूटर्स होते, तर ते यंग एज मध्ये जेव्हा येतात तेव्हा त्यांना परिणामांची फारशी म्हणजे ते तेव्हा विचारच करू शकत नाही. त्यांना फक्त माहिती असतं की ती साईट अलाईन करायची आणि ठोकायचं एवढ्या वेळात. तर ते जेव्हा तुम्ही अशा ऍटिट्यूडने जाता की आपल्याकडून कोणाला अपेक्षा नाही, माझ्याकडून मलाही अपेक्षा नाही, so that is the best way, you know, that that's the best condition for pistol shooter. पण जो सिरियस शूटर असतो त्याला हे फार काळ मेंटेन करणं शक्य नाही. सो तो त्या शूटरचा तो ऍडव्हान्टेज होता की तो एकदम रिकाम्या डोक्याने एकदम सगळं सिम्पल याने आला, काय होईल ते होईल. सो तो एक त्याचा ऍडव्हान्टेज होता.
स्वप्नील, प्रत्येक खेळाडूची शारीरिक तंदुरुस्ती.
एक प्रश्न विचारायचा आहे की एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की आता कांस्य पदक तुम्हाला मिळालं, पुढे तुमची काय अपेक्षा आहे? सुवर्ण पदकापर्यंत जाणार?
सर, माझा ड्रीम अजून कंप्लीट झाला नाही आहे. माझं ड्रीम हे देशातील गोल्ड मेडल घेणं आहे. सो त्यासाठी जे हार्डवर्क आता पुढे लागेल ते मी करत राहील.
स्वप्नील, तुला ज्यावेळेस पदक मिळालं त्यावेळेस प्रत्येक भारतीयाला आनंद झाला. पण विनेश फोगट त्यावेळेस ऑलिम्पिकमधून बाहेर पडली, त्यावेळेस प्रत्येक भारतीय कालपासून आगाव व्यक्त करतो. एक खेळाडू म्हणून तुला काय वाटतं, तो ऑलिम्पिकमध्ये जाण्यात प्रत्येक खेळाडू स्वप्न असतं, देश वाटतं दम येतो. एका बाजूला एका खेळाडूला पदक मिळाल्यानंतर प्रत्येक भारतीय जो आहे तो साजरा करतो आणि खेळाडू बाहेर गेल्यानंतर आनंद व्यक्त करतो. खेळाडू म्हणून काय भावना?
सर, आता जसं मी खेळाडू आहे तर मी तर समजू शकतो काय कशा कंडिशन चाललेलं आहे. बट हा, ते फिलिंग आहे ते खेळाडू समजू शकतो काय कशातून जातात लोक ते.
स्वप्नील, प्रत्येक खेळासाठी फिटनेस तर हा लागतच असतो, परंतु तुझा गेम असा आहे की तिथं मेंटली सुद्धा थोडा स्ट्रॉंग असतो. तुझ्या मेंटली स्ट्रॉंग साठी कोणी जास्त काम करणार?
अं, वैभव सरांनी खूप जास्त काम केलेलं आहे. वैभव आगाशे जे कोल्हापूरचे आहेत आणि आता बेस्ट इन दिल्ली आहेत ते. सो त्यांनी खूप जास्त माझ्या ह्याच्यावरती काम केलेलं आहे की कसं स्वतःवरती कॉन्फिडेंटली राहून शूट करायचं आहे त्या पोझिशनमध्ये, की एव्हरी पोझिशन, की अं, प्रत्येक पोझिशनमध्ये डिफरंट डिफरंट माइंडसेट लागतो. सो त्यानुसार तसं ते काम करणं खूप गरजेचं आहे. त्यांनी खूप काम केलं.
आता जसं मॅडम म्हणाल्या की साखर खूप कमी केली किंवा गोड पदार्थ तो आता थोडं टाळायला लागलाय, पण मग आता आता थोडा गॅप मिळाला की अजून सराव पुढचा सराव सुरू व्हायला थोडा वेळ लागेल. कोल्हापूरमध्ये जाऊन ह्या गोष्टी मला राहिल्या त्या करून घ्यायच्या, अशा काही नाही.
अं, पहिले तर देवीचं दर्शन करणार, बाकी काय नाही. अं, दुसरं असं काही खाण्याच्या वरती काय हे नाही मला की आता ते हे पण निघून गेलेलं आहे की मला हेच खायचं तेच खायचं आहे. आणि अजून परत गोल्ड मेडल घ्यायचं आहे, त्याच्यामुळे तसं असं नाही करू शकत की मी खायला राहील किंवा खायला सुटेल की हेच खायचं तेच खायचं आहे. बस एवढंच आहे की जे आधीपासून करत आलेलं तेच मी करत राहील.
पॅरिसमध्ये पाऊल टाकल्यानंतरचा स्वप्नील आणि पॅरिसमधून निघताना मेडल घेऊन निघतानाचा स्वप्नील, या दोन स्वप्नीलमध्ये काय नक्की फरक जाणवला तुला आणि काय अनुभव घेऊन तू भारतात आता परतलास?
अं, सर, सेमच आहे, काय वेगळं नाही आहे. आधी होतं तसंच मी आता पण आहे. ते शिकायला भेटलं मला तिथे. आणि
त्याच्या आधी तीस मिनिटं त्यावेळेस मेंटॅलिटी
अं, तेव्हा हर एक ॲथलीटची मेंटॅलिटी सेम असते. जसं बघायला गेलं की सगळेजण थोडंसं एक झोनमध्ये असतात आपल्या आपल्या. काही जण गाणे ऐकतात, काही जण त्यांना त्यांना कॉन्फिडेंटली वाटतं की कोणाशी बोलून एकदम फ्री माइंडेड राहतो, तसे ते राहत असतात. आणि जसं की माझं आहे की मी तिथे होतो पण स्वतः बॉडीवरती लक्ष देत जास्त होतो. की वैभव सरांनी सांगितलं होतं की तुझ्या बॉडीला काय गरज आहे, कशाची गरज आहे, त्याच्या प्रिपरेशनवरती फॉलो करतो की हा या प्रिपरेशनमुळे माझ्या बॉडीवरती लक्ष लावून मी ते चांगलं शूटिंग करेन. सो तेच मी केलं.
पण फायनल मॅचच्या आधी असं भरपूर असं टेन्शन आहे किंवा तणाव असं?
मी आधी स्वतःला सांगितलंच होतं की टेन्शन सगळ्यांनाच असतं, असं काही नाही, बट त्या टेन्शनला कसं कन्वर्ट करायचं चांगलं.
परंतु एक कोचच्या विजय झाल्यानंतर असं स्टेटमेंट आलं की एक कोच की जर हेच पाच कोटी रुपये अगोदर मिळाले असते तर कदाचित तू गोल्ड आणलं असतं. काय वाटतं?
सर ह्याच्यावरती मी काय मला सांगता बोलता पण येणार, कारण हे मी सगळं जे केलेलं आहे, मेडल जिंकलेलं आहे, सगळं देशासाठी जिंकलेलं आहे आणि हे माझं ड्रीम आहे, त्यासाठी मी जिंकलेलं आहे ते.
ते पण असं आहे का वाटतं खरंच हे अगोदर कदाचित मिळाले असते स्पोर्ट्ससाठी स्पेसिफिक तर आ- आणखी काही इक्विपमेंट चांगले मिळाले असते, चांगली फॅसिलिटी.
अं, जसं की सर आता गोल्ड मेडलच आहे तर मी कुठे कमी पडला असेल किंवा माझ्या माझ्या ट्रेनिंगमध्ये किंवा माझ्या प्रिपरेशन कुठे कमी पडला असेल म्हणून मला ते गोल्ड मेडल भेटलं नाही. बट पुढे जाऊन मी परत त्याचं हार्डवर्क करून ते प्रिपरेशन मध्ये त्याला हे इम्प्लिमेंट करेन की हा कुठे कमी पडू नाही देणार. आणि
रिक्वेस्ट करशील का सरकारला की आणखी फोकस देणे म्हणजे हे देखील असतो.
मी करणार.
ते मॅम आहे तर मॅम सगळे काय बघतात त्याच्यामध्ये.
हे सगळी कामं मी करते.
स्वप्नील, महाराष्ट्राला दुसरं पदक ऑलिम्पिक मध्ये यायला बहात्तर वर्षाचा काळ लागला. कोण चुकतंय, काय चुकतंय, कशामुळे घडतंय आणि हा जो गॅप आहे तो पुढे राहणार नाही यासाठी तुझ्या काही सूचना असतील किंवा मॅडम तुमच्या काही सूचना असतील?
अं, माझ्याकडून तर काय नाहीये, कारण मी माझं माझं काम करत चालणार आहे. माझं काम आहे शूटिंग करणं, देशाची मेडल घेणं. बाकीचं काम आहे ते लोक करतच आहे, सपोर्टिंग स्टाफ आहेत, मॅम आहेत, दादा आहेत आणि बाकी सगळे आहेतच तुम्ही सगळे. सो माझं काम फक्त शूटिंग करायचं आहे.
गेल्या काही दहा पंधरा वर्षात म्हणजे खेळाच्या दृष्टीने बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत आणि मला वाटतं स्वप्नीलचं जे मेडल आहे हे त्याचा एक त्याचा एक परिणाम म्हणता येईल. कारण मी स्वतः म्हणजे ऑलिम्पिक खेळांना केंद्र सरकारचं सहाय्य असतं आणि केंद्र सरकारच्या सहाय्याशिवाय ऑलिम्पिक खेळ सर्व्हाइव्हच करू शकत नाही आपल्या देशात. आणि मी त्या काळातून आलेले आहे की जेव्हा फक्त सरकारी सहाय्यावरच हे खेळ चालायचे. आता हळूहळू गेल्या पंधरा वीस वर्षात बरेच हे सी एस आर वगैरे त्या स्कीम्समुळे आणि बरेच प्रायव्हेट स्पॉन्सर्स आता आलेत आणि इनफॅक्ट खेळाडूंकडे आता चॉईस आहे की ह्याच्याकडून घ्यायची स्पॉन्सरशिप की त्याच्याकडून घ्यायची. आम्हाला तर कोणी दिसायचेच नाही, म्हणजे एकच थोडे थोडे वर्षासाठी मित्तल ग्रुप होता, पण त्यांनी सुद्धा एक दो म्हणजे अर्थातच एकच नवीनच सुरुवात होती त्यांची तेव्हा. पण त्या दृष्टीने म्हणजे आता जसं तो आपण म्हणतोय की बहात्तर वर्षानंतर हे मेडल आले तर म्हणजे महाराष्ट्राकडून, सो ती खरी चिंतेची बाब आहे, अजूनही आहे. आपल्याला थोडी एक समाज म्हणून आपल्याला थोडी मानसिकता बदलायला हवी. कारण मी जे जरा मी जे अनुभवलंय किंवा मी आर्किटेक्चरचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी खेळाकडे पूर्ण वळले आणि तो थोडासा ब्लॉक म्हणा किंवा म्हणजे आपण कंडिशनच तसे आहोत लहानपणापासून, ती काही ठिकाणी चांगली गोष्ट पण आहे. पण आता आपण ही वेगवेगळी क्षेत्र आता ओपन झाली आहेत मुलांसाठी, तर तेवढा ओपननेस आता पालकांनी पण थोडी रिस्क घ्यायला काही हरकत नाही. आणि आता जसं इव्हन खेळा क्रीडा क्षेत्राचं पण म्हणाल तर त्याच्यात आता जसं प्रत्येक जणी ऑलिम्पिक पदकच जिंकलं पाहिजे असं नाही ना, करिअर ऑप्शन मध्ये आता जसं मी याचे जसे फिजिओथेरपिस्ट आहेत, ह्यांचे फिजिकल ट्रेनर्स आहेत, मेंटल ट्रेनर्स आहेत, इतर आणि न्यूट्रिशनिस्ट आहेत, आणि ह्या सगळ्यांमध्ये मराठी मुलं खूप आहेत ना. म्हणजे ह्याची जी टीम आहे म्हणजे ती नॅशनल लेवललाच काम करते, पण त्यात मराठी मुलं खूप आहेत. त्यामुळे वेगवेगळ्या अगदी खेळा मुळात खेळणं हे खूप गरजेचं आहे. आणि मग त्याच्यानंतर जर त्याच्यात तुम्ही काही एक्सेलन्स म्हणजे त्याच्यात तुम्हाला काही खूप मोठं यश मिळालं तर वेल अँड गुड, पण नाही मिळालं तरी दुसरे करिअर ऑप्शन्स आहेतच ना. म्हणजे त्या खेळाच्या थ्रूच आपण स्पोर्ट्स मॅनेजमेंटमध्ये जाऊ शकतो, हे स्पोर्ट्स सायन्स मध्ये जाऊ शकतो. तर हे ह्या हे जे ओपनिंग आहेत ते एक्सप्लोअर करणं खूप जरुरी आहे आणि त्याच्यासाठी पालकांनी स्वतःची मानसिकता बदलायला हवी आणि मुलांची पण बदलवायला हवी. आणि एक गोष्ट जी मला सतत जाणवते की आपण ना काय करायला हवं हवं ह्यापेक्षा मुलांना तुला काय बनायचं आहे हे सांगतो, त्यांना काय करायचं ते सांगा ना. म्हणजे जे काय कराल ते उत्तम करा, मग जे बनायचं ते तुम्ही आपोआपच बनणार. तर आम्ही आपण त्यांच्यासाठी आधीच एक एक काय दगड ठेवतो, आता तुला तिथपर्यंत पोहोचायचंय, पण त्या म्हणजे त्या मुलांना जर त्या पलीकडे जायची जर त्यांची कुवत असेल तर आपण त्या त्या रस्त्यावर जायचंच नसेल, दुसऱ्या रस्त्याने जाऊन खूप पुढे जर पोहोचू शकत असेल तर हे थोडीशी फ्लेक्सिबिलिटी आपल्यात आता आली पाहिजे. तर आणि मला असं वाटत नाही की आता हे बहात्तर वर्षांनी आलंय, मान्य आहे, पण ह्याच्या पुढे असं होणार नाही असं मला वाटतं. कारण जी काय मी म्हटलं ना की आता बरीच मराठी मंडळी ह्या वेगवेगळ्या क्षेत्राने, म्हणजे ह्याच्या टीम जी आमची आहे ऍक्च्युली वैभव आगाशे ह्याच्यासाठी मुद्दाम ते मराठी असल्यामुळे मी त्यांना अप्रोच केलं, कारण त्याला बोलायला आणि म्हणजे जास्ती लवकर कनेक्ट होऊ शकेल म्हणून. पण ते खूप म्हणजे आम्ही जेव्हा खेळत होतो तेव्हापासून ते दिल्लीत बेस्ड आहेत आणि ते तिथे हे स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट म्हणून काम करतात. तर नॅशनल लेवलला मराठी मुलं, मराठी माणसं बरीच आहेत ह्या खेळात. सो नॅचरली ते आहेत, म्हणजे त्यांच्या मागे सुद्धा बराच अजूनही बरेच लोक आहेत की जे आता मला दिसणारी ही एवढीच मंडळी आहे, पण इतर खेळांमध्ये पण तशीच असणार. सो ह्याचे रिझल्ट आपल्याला आता अनफॉर्च्युनेटली ह्या दोन्ही सायकल्स, ऑलिम्पिक सायकल कशी झाली, गेल्या वेळची ऑलिम्पिक सायकल एक वर्षाने लांबली, त्यामुळे आमचं प्लॅनिंग सगळं ढेपाळलं आणि ही सायकल छोटी झाली की एका वर्षाने, त्यामुळे आम्हाला पुरेसा वेळ नाही मिळाला तयारीला. तर पुढची जी पूर्ण ऑलिम्पिक सायकल आहे त्यात रिझल्ट खूपच चांगले येतील याची मला पूर्ण खात्री आहे.
बरं, अजून काही प्रश्न नसतील तर थांबूया. स्वप्नील, दीपाली मॅडम आणि सगळेजण तुम्ही आलात त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांना धन्यवाद आणि आपण अशाच वार्तालाप कार्यक्रमाला भेटत असू. Thank you Swapnil आणि त्याला शुभेच्छा पुढच्या कार्यक्रमात.
Thank you sir, thank you.
Vicky, Vicky.